Hi guys, welcome back to my channel. काल कामानिमित्त आम्ही माहेरी गेलो होतो माझ्या आणि संध्याकाळी आम्ही रिटर्न आलो होतो. तर मम्मीने येताना सोबत छान अशी विकलेली दोन रामफळं दिली होती, सोबत थोडासा भाजीपाला आणि घरासमोरच आंब्याचं मोठं झाड आहे, तर त्याला छोट्या छोट्या कैऱ्या लागल्या होत्या. तिने घरगुती असं लोणचं घातलं होतं, तर तिने डब्यामध्ये थोडंसं दिलं होतं, कारण की मला लोणचं प्रचंड आवडतं खायला, जेवणामध्ये मी रोजच घेते. आणि आईने स्वामींसाठी हार थोडीशी फुलं दिली होती, कारण की घरीच फुलांचं शॉप आहे भावाचं, तर देवपूजेसाठी सुद्धा आईने फुलं दिली होती. आणि मुलगी माहेरी गेली की ती कधी रिकामी येतच नाही, कारण की काही ना काही आई तिला सोबत देतच असते बघा. आणि म्हटलं या रामफळाचं काहीतरी बनवूयात आपण, कारण की ती पिकली होती. आणि आमच्या घरी म्हणजे घरामध्ये सुद्धा फॅमिलीला आई आणि मी सोडून कोणालाच रामफळ आवडत नाही खायला. सीताफळ वगैरे बाकीची फळं खातात, पण रामफळ जास्त करून नाही आवडत. म्हटलं ही वाया जातील, तर म्हटलं वेगळा काहीतरी आपण पदार्थ बनवूयात. तर मग आईने मला आयडिया दिली म्हणजे रामफळापासून पदार्थ बनवायची. तर सकाळी त्यांचं ऑफिस होतं, म्हटलं असल्या घाईतमध्ये पदार्थ नको हा. तर मग आणि तुम्हाला माहितीच असेल की घरी कुणाच्याही घरी स्कूल असो किंवा ऑफिस असो, सकाळची किती घाई असते टिफिनची. तर मग सकाळी त्यांचं म्हणजे टिफिन वगैरे आवरून दिलं, घरातली थोडीफार कामं आवरून घेतली आणि मग मी नाश्ता केला आणि मग थोडंसं काम आवरलं होतं बऱ्यापैकी 80%. तर म्हटलं चला आता आपण रेसिपी करायला घेऊयात. आणि ही रेसिपी करतोय तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करूयात. तर तुम्ही नक्कीच हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुमच्यापैकी कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग या रामफळापासून मी पदार्थ बनवायला घेतला आणि आईंनी मला छान अशी आयडिया दिली होती, मला काहीच आयडिया नव्हती याची. आणि मग मी सुद्धा करायला घेतला होता तो पदार्थ. पहिल्यांदा मी रामफळ धुवून घेतली, स्वच्छ अशी धुवून घेतली पहिल्यांदा आणि हळूच धुवून घ्यायची, कारण की ती पिकलेली होती म्हणून. आणि मग तोपर्यंत दूध तापवायला ठेवलं होतं, कारण की काल शेतातून येताना दूध आणलं होतं पण ते तापवलं नव्हतं. आणि दूध या पदार्थासाठी लागणारच होतं आपल्याला, कारण की मला बासुंदी बनवायची होती. पण याला बासुंदी म्हणू का रबडी म्हणू हे मला काही समजत नव्हतं. पण म्हणलं चला आपण पदार्थ तर बनवाय घेऊयात, म्हणून तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही नक्कीच लास्टपर्यंत हा व्लॉग बघा. आणि मग तोपर्यंत दूध मी तापवायला ठेवलं होतं मंद आचेवरती आणि मग ते रामफळ मी फोडून घेतलं. आणि सीताफळापेक्षा बघा रामफळामध्ये सुद्धा बिया असतात, पण जरा कमी प्रमाणामध्ये असतात. सीताफळाची टेस्ट जराशी वेगळी असते आणि रामफळाच्या फळाची टेस्ट जराशी वेगळी असते. म्हणजे सीताफळ गोड असतं आणि रामफळ थोडंसं आंबूस गोड असतं, पण रामफळ जरा जास्त गोड असतं बघा. आणि मग तरी रामफळ फोडलं आणि जी पुरणाची चाळणी असते ना, त्याच्यामध्ये तो गर असतो रामफळातला तो काढून घेतला आणि खाली एक पातेलं ठेवलं होतं, जेणेकरून आपण चमच्याने वगैरे तो गर चाळणीमधला रगडू आणि त्यातला जो पल बाहेर पडेल तो त्या पातेल्यामध्ये पडेल, अशा हेतूने खालचं पातेलं घेतलं होतं चाळणीच्या खालचं. आणि तो पल्प मी चमच्याने असा प्रेस करत होते चाळणीवरती आणि मग तो पातेल्यामध्ये पडत होता. दूध तर गॅसवरती तापायला ठेवलं होतं, दूध तोपर्यंत तापेल म्हटलं. आणि याचा साधारणपणे एक ते म्हणजे 1.5 पाऊलपर्यंत एक मोठा बाऊल पल्प मला हवा होता. आणि 2 रामफळं होती मोठी मोठी, त्यामुळे पल्प भरपूर होता, म्हणजे भरपूरच होणार होता. आणि सीताफळापेक्षा आहे ना ही बासुंदी पटकन होते बघा, कारण की त्याच्यामध्ये बिया जास्त नसतात आणि गरसुद्धा जास्त असतो. तर आईंसोबत गप्पा मारत मारत माझी रेसिपी इकडे चालू होती एकीकडे. आणि मग नंतर जास्त वेळ लागायला लागला, कारण की प्रेस करून चाळणीने चमच्याने चाळणीमध्ये प्रेस करून जास्त वेळ लागत होता. तर म्हटलं काय करू कळत नाही. मग एक युक्ती लढवली. जो चॉपर आहे आमच्या घरी, तर म्हटलं चला त्याच्यामध्ये आपण सीताफळाच्या म्हणजे रामफळाच्या ज्या बिया आहेत त्या त्याच्यामध्ये टाकल्या आणि चॉपरने थोडंसं प्रेस करून घेतलं. आणि मग बिया थोड्याशा सैल होतात आणि तो गर थोडासा एका साईडला होतो. आणि मग त्या पुन्हा चॉपरमधल्या काढून पुन्हा चाळणीमध्ये घातल्या आणि पुन्हा स्पूननी प्रेस केल्या, कारण की त्या सैल होतात. आपण डिरेक्टली गर आणि रामफळाच्या बिया वगैरे ते आहे तो डायरेक्ट म्हणजे चाळणीमध्ये टाकला तर त्याला थोडासा वेळ लागतो. आणि चॉपरमधून थोडंसं सैल करून आपण चाळणीमध्ये घेतलं आणि चमच्याने प्रेस केलं तर पटकन जो पल्प आहे, जो गर आहे रामफळातला, तो पटकन पडतो. मग मी अशी युक्ती लढवली आणि मग पल्पसुद्धा लवकर काढून झाला होता. याच्या अगोदर ना मी सीताफळाच्या रबडीची रेसिपीसुद्धा शेअर केली आहे, तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि म्हटलं चला ह्यावेळेस जरासं वेगळं काहीतरी म्हणून रामफळाची रबडी आपण बनवूयात. आणि शक्यतो म्हणजे सीताफळापेक्षा रामफळं असतात, पण काही लोकांना माहिती आहे की नाही काय माहिती हे फळ, पण काही काही लोकांना म्हणजे बऱ्यापैकी लोकांना हे रामफळ माहिती आहे. गावाकडे जास्त करून बघा रामफळाची झाडं बघायला मिळतील तुम्हाला आणि खूप छान लागतं चवीला. म्हणजे असं नॅचरल जरी ते फळ खाल्लं तरी खूप छान लागतं चवीला. आणि मग माझं दूध तर तोपर्यंत तापून झालं होतं एका पातेल्यामध्ये आणि मग दुसरं पातेलं घेतलं की जेणेकरून मला त्या पातेल्यामध्ये पल्पसुद्धा टाकायचा होता, म्हणून 1 लिटर दूधमधलं मी अर्धा लिटर दूध दुसऱ्या पातेल्यामध्ये घेतलं तापवलेलं आणि पुन्हा गॅसवरती मंद आचेवरती ठेवलं होतं, कारण की ते थोडंसं आटवायचं होतं मला, कारण की आपण बासुंदी म्हणू किंवा रबडी म्हणू थोडासा घट्टपणा लागतो त्या दुधाला. आपण जरीही पल्प टाकला त्याच्यामध्ये तरी पण थोडासा घट्टसरपणा त्याला यावा लागतो, म्हणून मी पुन्हा दूध तापायला ठेवलं होतं एकदम मंद आचेवरती. आणि मधून मधून हा जो पल्प आहे त्याचं काम करत मी साईडला पळीने त्या दुधाला सुद्धा हलवत होते मध्ये आधे, कारण की त्यातली जी साय आहे ते मोडण्याचा प्रयत्न करत होते आणि दूध खाली लागू नये, करपू नये म्हणून सतत हलवत होते. आणि इकडे तोपर्यंत जो पल्प आहे तो चॉपरमध्ये बारीक करून पुन्हा मी चाळणीमध्ये प्रेस करून पातेल्यामध्ये काढून घेत होते. आणि मागच्या वेळेस काय झालं होतं की सीताफळाची मी रबडी बनवली होती तेव्हा चाळणीमध्ये थोडासा म्हणजे चोथा जो असतो आपण प्रेस केल्यानंतर तो राहिला होता तो सीताफळाचा, तर तसा या रामफळाचा राहत नव्हता. पूर्णपणे रामफळ एकदम प्रेस केल्यावरती पूर्णपणे पल्प त्याचा जमा होत होता बघा पातेल्यामध्ये. आणि मग तो राहिलेला पल्प जो आहे तो मी मागच्या वेळेस सीताफळाची रबडी बनवायच्या वेळेस तो तसाच पातेल्यामध्ये टाकला होता. तर ह्यावेळेस काय तो राहिला नाही, त्यामुळे एवढा काही विषय आला नाही आहे. आणि मग दूध तोपर्यंत हलवत हलवत थोडंसं आटलं होतं. मग दुधाचा गॅस बंद केला होता. पण ना दुधाचा गॅस बंद करण्या अगोदर दूध छान असं उकळलं होतं, थोडंसं घट्टसरपणा आला की मगच गॅस बंद करायचा. आणि मग त्याच्यामध्ये मी अर्धी ते एक वाटी साधारणपणे, मी तर अर्धी ते पाऊण वाटी त्याच्यामध्ये साखर घातली होती, कारण की सीताफळापेक्षा रामफळ हे गोड असतं आणि त्याला जास्त काही साखर लागत नाही. जास्त गोड पण पदार्थ आमच्यामध्ये घरी म्हणजे आवडत नाही बघा. तर अर्धा ते पाऊण म्हणजे वाटी मी त्याच्यामध्ये साखर टाकली उकळत्या दुधामध्ये. पुन्हा त्याला हलवून घेतलं साखर विरघळेपर्यंत आणि दूध तोपर्यंत छान असं थोडंसं आटलं होतं. जास्त काही आटवायचं नाही, एकदम थोडंसं नॉर्मली आटवायचे. आणि मग गॅस बंद करून टाकला आणि इकडे छान असा पल्पसुद्धा तोपर्यंत तयार झाला होता. आणि मग म्हटलं पल्प तयार होतं आणि दूधसुद्धा थंड होत होतं नॉर्मली, तोपर्यंत म्हणलं याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे होते. तर मग म्हटलं ते बारीक म्हणजे कट करून घेऊयात तोपर्यंत. आणि दूध एकदम थंड झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये पल्प घालणार आहोत. तर तोपर्यंत मी ड्रायफ्रूट्स इकडे कट करून घेत होते. आणि तुमच्यापैकी कोणाला बासुंदी किंवा ही रबडी आवडते ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कारण की ड्रायफ्रूट्स या रबडीमध्ये वगैरे टाकले तर ते छान लागतात खाताना, जेव्हा आपल्या दाताखाली येतात ना ते खूप सुंदर लागतात. आणि तुम्ही रेडीमेड किंवा विकत आणण्यापेक्षा ना घरगुती अशा पद्धतीने बासुंदी करून बघा किंवा कधी रबडी करून बघा. फळं वगैरे असेल, सीताफळ किंवा रामफळ घरी आणलं असेल कशाच्या निमित्ताने, तर तुम्ही नक्कीच माझी पद्धत वापरून अशा प्रकारची बासुंदी बनवून बघा, खूप छान लागते चवीला. घरामध्ये तर आमच्या सगळ्यांना आवडली, म्हणजे रामफळ कोणीच खात नव्हतं, पण त्या दिवशी रबडी केली तर सगळ्यांनी भरपूर खाल्ली पोटभर, छान अशा कमेंट्स देत, कारण की चवीला खूपच मस्त झाली होती. आणि मग दूध तोपर्यंत थंड झालं होतं आणि माझे ड्रायफ्रूटसुद्धा कट करून झाले होते. आणि मग त्याच्यानंतर मग पातेलं गॅसवरचं खाली घेतलं आणि मग त्याच्यामध्ये तो पल्प जो आहे तो 2-2 चमचे थोडा थोडा टाकत पातेल्यामध्ये टाकत होते आणि हलवत होते. पण पहिल्यांदा काय झालं की पातेल्यामधला जो पल्प असतो तो खाली टाकला, पण त्याच्या अशा घाटी घाटी तशाच राहत होत्या दुधामध्ये. त्यामुळे आपण पळीने व्यवस्थित पुन्हा ते रगडून घ्यायचं असं पातेल्याला पळी, जेणेकरून त्यातल्या घाटी मोडते आणि एक सारखंपणा घट्टसरपणा येतो बघा त्याला, म्हणजे आपल्या ह्याला बासुंदीला. आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे, सोबत वेलची पूडसुद्धा टाकली होती. काही लोक बघा वेलची पूडसुद्धा टाकतात, म्हणजे गॅसवरती जेव्हा आपण पातेलं ठेवतो उकळत आल्यानंतर तेव्हाच वेलची पूडसुद्धा टाकतात, किंवा नंतर टाकली तरी काही म्हणजे तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग मी ड्रायफ्रूट्स टाकले होते, सोबत वेलची पूड टाकली होती आणि नंतर मग तो पल्प वगैरे टाकला होता. त्याच्यामध्ये तो गाठी तयार झाल्या होत्या त्या पल्पच्या, तर त्या प्रेस करून घेतल्या व्यवस्थित पळीने, म्हणजे अशा हलवून घेतल्या, ढवळून घेतल्या आणि त्या गाठी मोडल्या. छान असा घट्टसरपणा आला होता, दूधसुद्धा थंड झालं होतं. आणि मग ते व्यवस्थित मी म्हणजे सगळी रबडी तयार करूनच झाली होती, फक्त ती थंड करायला ठेवली होती. कारण की आपण जेव्हा विकत रबडी किंवा बासुंदी आणतो खाण्यासाठी, ती थोडीशी थंड असते, म्हणून ती चवीला सुद्धा बघा खूप छान लागते. या रामफळाची रबडी बनवण्यासाठी मी जो रामफळाचा पल्प तयार केला होता तो साधारणपणे मी एक मोठा बाउल जो आहे, एक मोठी वाटी, तेवढा पल्प तयार केला होता आणि सोबत अर्धा लिटर दूध घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी साखर टाकली होती आणि एक चमचा वेलची पूड आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकले होते. असे म्हणजे असं प्रमाण होतं बघा या रेसिपीचं आणि तुम्ही नक्कीच करून बघा. आणि आपण विकत आणण्यापेक्षा मला तर असं वाटतं की घरीच आपण अशा फळांपासून जर असे घरच्यांच्या आवडीचे पदार्थ केले तर नक्कीच आवर्जून खातील आवडीने आणि मनसोक्त खायला येतात बघा विकत आणण्यापेक्षा. आपण जर विकत आणायला गेलं तर साधारणपणे बघा 300 ते 400पर्यंत अशा प्रकारच्या रबडी आपल्याला खायला मिळू शकते. पण सोबत अशा पद्धतीने जी घरगुती नॅचरली आपण बनवतो त्याची चवसुद्धा खूप वेगळी असते, ताजी ताजी असते. आणि मग त्यातलं थोडंसं अर्धं रामफळ राहिलं होतं, तर म्हटलं जास्त पल्प होतोय म्हणून आईंनी आणि मी राहिलेलं अर्धं रामफळ खाऊन घेतलं होतं. आणि इकडे बघा तोपर्यंत छान अशी रबडी तयार झाली होती. मग म्हटलं चला फ्रीजला ठेवून देऊया आणि मग जरा वेळ फ्रीजला ठेवून दिली, तोपर्यंत दुपारचं जेवण करून घेतलं आणि मग लगेच अर्धा तासामध्ये तर रबडी तयार झाली होती छान अशी. आणि मग एका वाटीमध्ये टेस्ट करायला घेतली होती. म्हटलं चला आपण रबडी बनवली तर टेस्टसुद्धा करूया, कारण की संध्याकाळच्या जेवणामध्ये सगळ्यांना ती द्यायची होती खायला. तर म्हटलं आपण थोडीशी टेस्ट करून बघूया कशी झाली ते. आणि मग एका वाटीमध्ये घेतली होती खाण्यासाठी, खूप छान झाली होती, अतिशय सुंदर. कारण की घरी सगळ्यांना संध्याकाळी दिली होती तर सगळ्यांनी मनसोक्त खाल्ली होती आणि अर्धा लिटरच्या वर झाली होती जास्त, कारण की पल्प आणि दूध मिळून जास्त रबडी तयार झाली होती आणि सगळ्यांना भरपूर आवडली. पण ना एखादा पदार्थ आपण जर बनवायला घेतला तो अवघड असो किंवा वेळ खाऊ असो, पण त्याच्यामध्ये जर आपण करताना स्मार्ट वर्क दाखवलं तर तो करणंसुद्धा एकदम सोपं जातं आणि मन लावून प्रामाणिकपणे केलं तर पदार्थसुद्धा एकदम टेस्टी होतो, घरचेसुद्धा मन लावून खातात बघा. आणि अशा पद्धतीने दिदींनी मागच्या वेळेस चॉपर मागवला होता, बरेच दिवस झाले त्याला, आणि चाळणीमध्ये काय प्रेस होऊन जास्त पल्प निघत नव्हता म्हणून वेळ जात होता. म्हणून मी काय केलं की चॉपरचा वापर करून पल्प साईडला पटकन काढला. आणि अशा पद्धतीने तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पल्प टाकून बिया थोड्याशा साईडला काढल्या की ते चाळणीमध्ये प्रेस करून त्यातला पल्प साईडला करू शकता आणि अशा प्रकारची रबडी किंवा बासुंदी बनवू शकता. पण याला मी रबडी म्हणू का बासुंदी हे मला कळत नाहीये. तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा की या पदार्थाला काय म्हणतात ते. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच अशा पद्धतीची रबडी बनवून बघा आणि छानपैकी सगळ्यांनी जेवताना संध्याकाळी मस्तपैकी ही रामफळाची रबडी खाऊन बघितली आणि छान अशा कमेंट दिल्या बघा. चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात अशाच काही नवीन रेसिपीसह किंवा काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.